बुरुड समाजाचे आराध्य दैवत संत श्री केत्तय्या स्वामी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त बुरुड समाज युवक संघटनेच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. नवा मोंढा भागातील श्री केत्तय्या स्वामी चौक येथील महादेव मंदिरात महापूजा करण्यात आली. यावेळी अविनाश भोसीकर, नांदेड जिल्हा बुरुड समाज युवक संघटनेचे अध्यक्ष समाजरत्न शाहू वासमवार, गणेश तादलापूरकर, श्रीराज चक्रवार, राजेश देशमुख, शशिकांत पाटील, गंगाधर राहेरकर, शेषराव पटकुतवार, गणेश वासमवार, साईनाथ नागेश्वर, साईनाथ गुडमलवार यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बुरुड समाजाचे आराध्य दैवत संत श्री केत्तय्या स्वामी महाराज यांची जयंती आज साजरी करण्यात आली आणि साजरी करण्यात प्रत्येक महाराष्ट्रात आज 10 डिसेंबर रोजी जोरात जयंती साजरी करण्यात येत आहे आणि त्यानिमित्ताने दरवर्षीप्रमाणे नांदेडमध्ये जोरात जयंती साजरी करण्यात आली. या जयंती निमित्ताने समाज बांधव मोठ्या प्रमाणे उपस्थित आहेत. त्या सर्वांचं मी मनपूर्वक शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो, धन्यवाद देतो.
स्वामी महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, हर हर.